माजी मंत्री एकनाथ खडसे यांचे जावई प्रांजल खेवलकर यांना पुणे येथे रेव पार्टी प्रकरणी अटक करण्यात आली होती. या अटकेबाबत माजी मंत्री एकनाथ खडसे यांनी याबाबत माध्यमांना प्रतिक्रिया दिल्या होत्या की ही रेव पार्टी खरी आहे का हे तपासलं पाहिजे की हे षडयंत्र आहे. जर षडयंत्र असेल तर मी ते सहन करणार नाही, असंही एकनाथ खडसे यावेळी म्हटले होते. डॉक्टर खेवलकर यांच्या वैद्यकीय अहवाल आले असल्याच्या काही समाज माध्यमातून कळले असून इथे एक साधा प्रश्न पडत आहे की मद्यसेवनाच्या चाचणीचा अहवाल इतक्या तत्परतेने येतो, तो माध्यमांमध्ये प्रसिद्ध होतो, मग अंमली पदार्थाच्या चाचणीचा अहवाल येण्यास इतका वेळ का लागतो? मागच्या वर्षी पुण्यात जे पोर्शे अपघात प्रकरण झाले होते त्यात आरोपींच्या रक्ताचे नमुने बदलवण्याचा इतिहास असून ससून रुग्णालयाला लाभला आहे, याची सहज आठवण झाली. त्यामुळे डॉक्टर खेवलकर यांच्या अंमली पदार्थ सेवनाची चाचणीचा अहवाल तर बदलला जाणार नाही ना, अशी शंका उपस्थित होत असल्याची प्रतिक्रिया माजी मंत्री एकनाथराव खडसे यांनी सोशल मीडियावर आज दिनांक 28 जुलै रोजी दुपारी 5 वाजता सोशल मीडियावर दिली आहे.